आदरणीय नरेंद्रजी बोरगावकर साहेब, सभेचे अध्यक्ष आदरणीय अप्पू स्वामीजी, आदरणीय अप्पासाहेब, उपस्थित असलेले आदरणीय गोकुळतात्या, सर्व काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आदरणीय नेते मंडळी, मान्यवर, स्वाभिमानी संघटनेचे अध्यक्ष रवींद्रजी इंगळे, चालतं ना, आदरणीय बंकट बापू कदम आणि सर्वच माझे सन्मान्य सहकारी बंधू भगिनी आणि युवक मित्रांनो, 18 तारखेला लोकसभेचं मतदान आहे आणि त्या मतदानाच्या माध्यमातून पुढचे 5 वर्ष लोकसभेमध्ये आपल्या या भागाचा प्रतिनिधी कोण असावा हा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे. आपल्या भागातल्या अडचणी उद्या लोकसभेत व्यवस्थित कोण मांडू शकेल, त्या अडचणी सोडवण्यासाठी पाठपुरावा कोण करू शकेल याचा स्वाभाविकच आपण विचार करावा लागणार आहे. आपल्या भागामध्ये केंद्राच्या मोठ्या योजना आणण्याची ताकद कोणामध्ये आहे, देश स्तरावरती जो मोठा निधी उपलब्ध असतो दिल्लीत तो खेचून आपल्या भागात आणण्याची क्षमता कोणामध्ये आहे, या सर्व बाबींचा आपल्याला अतिशय गांभीर्याने विचार करावा लागणार आहे. 5 वर्षापूर्वी 2014 मध्ये लोकसभेची निवडणूक होती, तेव्हाचं वातावरणच जरा वेगळं होतं. टीव्ही लावा, रेडिओ लावा, पेपर उघडा, सगळीकडे आपल्याला मोदीजी दिसत होते. एक वेगळं स्वप्न रंगवलं होतं, मोठी मोठी आश्वासनं दिली होती आणि आपण देखील ते सर्व खरं समजून भाजप आणि शिवसेनेला मतदान केलं, केंद्रात आणि राज्यात त्यांना निवडून दिलं. आता माझा पहिला प्रश्न आपल्याला आहे, या आश्वासनांपैकी अच्छे दिनवाल्या आपल्या सगळ्यात जास्त आवडीचं कुठलं आश्वासन होतं?
15 लाखाचं. सगळ्यांना वाटलं आता काही चिंतेचं कामच नाही, घरी लग्न आहे, नो प्रॉब्लेम, नवीन घर बांधायचंय, नो प्रॉब्लेम, नवीन गाडी घ्यायची आहे, काही अडचण नाही. सगळ्यांना खरंच वाटलं होतं की एवढी मोठी माणसं सांगतायत 15 लाख रुपये प्रत्येक भारतीयाच्या खात्यावरती जमा करणार, म्हणजे नक्की ते पैसे येतील. वाटलं होतं की नाही? बघा अजूनही कसे सगळेजण खुश आहेत, सगळे हसतायत आणि मान डोलवतायत. आता किती जणांच्या खात्यावरती 15 लाख आले सांगा बरं? 15 रुपये आले म्हणताय का नाही आले? नाही आले म्हणताय. मग या भाजप आणि शिवसेनावाल्यांनी जो शब्द दिला होता तो पाळला का? आणि तुम्ही समजून घ्या, सरकारमध्ये फक्त भाजप नाहीये, खिशामध्ये राजीनामे ठेवलेले शिवसैनिक देखील आहेत, केंद्रामध्ये शिवसेनेचे मंत्री आहेत, राज्यामध्ये शिवसेनेचे मंत्री आहेत. त्यामुळे हे सर्व पाप जे आहे ते त्यांचं एकत्रित पाप आहे. दुसरं एक मोठं आश्वासन दिलं होतं, कुठलं? महागाई कमी करतो म्हटले होते, बेरोजगारी कमी करतो म्हटले होते, शेतकऱ्याचं उत्पन्न तर दुप्पट करतो म्हटले होते. बरेच जण परत माना डोलवत आहेत. कोणाकोणाचं उत्पन्न दुप्पट झालं सांगा बरं शेतकऱ्यांनी. कांदा उत्पादक आहेत का इथे? आहेत, आहेत ना? आहेत. मागे हात एक वर गेला. म्हणजे आपल्याला समजतंय की या भाजप आणि शिवसेनावाल्यांनी आपल्याला मूर्ख बनवलं, खोटं सांगून आपल्याकडनं मतदान घेतलं, सत्ता काबीज केली, 5 वर्ष सत्तेचा उपभोग घेतला, परंतु तुम्हाला, मला, गोरगरिबांना, वंचितांना, अडचणीत असलेल्या लोकांना त्यांनी मदत केली नाही, हे वास्तव आहे. खरं आहे की नाही? मग काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची जी जाहिरात आहे, मतं मागणाऱ्यांना ते काय बोलतात? लाज कशी वाटत नाही. हे काही चुकीचं आहे का तुम्ही सांगा बरं? ज्यांनी शब्द दिला आणि पाळला नाही, ज्यांनी आपल्याकडनं मतं घेतली, सत्तेत आले आणि त्या सत्तेचा वापर आपल्यासाठी केला नाही, त्यांना खरंच मतं मागण्याचा अधिकार आहे का? तुम्ही गांभीर्याने याचा विचार करा. आरक्षणाच्या बाबतीत देखील शब्द दिला होता, काय झालं? धनगर समाजाच्या आरक्षणाचं काय झालं? मिळालं का? कोण देणार होतं? हेच भाजप आणि शिवसेनावाले पहिल्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये निर्णय घेतो म्हटले होते. घेतला का निर्णय? पाळला का शब्द? खरं बोलले का? आणि मग यांना मत मागण्याचा अधिकार काय? मराठा समाजाचे लाखोंचे मोर्चे निघाले, जागतिक स्तरावरती पहिल्यांदा असं घडलं की एवढ्या शांततेत एवढे मोठे मोर्चे निघाले. यांनी काय केलं? त्या सामना पेपरमधनं कार्टून काढून अवहेलना केली. मराठा समाजाला आरक्षण दिलं म्हणतात, परंतु प्रत्यक्षात मराठा समाजाला कुठे लाभ मिळाला का? लिंगायत समाजाचा देखील हाच विषय आहे. जी मागणी होती त्याप्रमाणे पूर्ण न्याय मिळाला का? आणि मुस्लिम समाजाला तर आघाडी सरकारने आरक्षण दिलं होतं, ते आरक्षण या लोकांनी दूर केलं, दिलेलं आरक्षण बाजूला केलं. म्हणजे आरक्षणाच्या बाबतीत देखील हे खोटं बोलले. मग नेमकं 5 वर्ष केलं काय? परवा औशाला सभा झाली, आदरणीय पंतप्रधान स्वाभाविकच अनेक विषयांवरती बोलले, परंतु 5 वर्ष भाजप आणि शिवसेनेच्या सरकारच्या माध्यमातून कुठली मोठी चांगली कामं केली याचा मात्र त्यांनी पूर्णपणे उल्लेख टाळला, काहीच बोलले नाही. जीएसटी बद्दल काही बोलले नाही. जीएसटी माहिती आहे ना आपल्याला? नोटबंदीच्या बद्दल काही बोलले नाही. बेरोजगारी, 2 कोटी नोकऱ्या आठवतात, त्याच्याबद्दल काही बोलले नाही. महागाई, त्याच्याबद्दल काही बोलले नाही. शेतकऱ्यांच्या दुप्पट उत्पन्नाच्या बद्दल काही बोलले नाही, किंवा बोलले असतील पण आता काय, आपल्या तुळजापूरच्या रेल्वेच्या बद्दल बोलले बघा. पहिल्यांदा कधी बोलले होते? 2014 मध्ये 5 वर्षापूर्वी बोलले होते. विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान आवर्जून ते बोलले होते की तुळजापूरला रेल्वे आणणार. 5 वर्षात रेल्वे आली का? परवाच्या भाषणामध्ये परत एकदा तुळजापूरला एक्सप्रेस रेल्वे आणण्याचा त्यांनी शब्द दिला. मी हे सर्व तुम्हाला का सांगतोय? कारण आता तुम्हाला निर्णय घ्यावा लागणार आहे. योग्य कोण आहे याचा निर्णय तुम्हाला घ्यावा लागणार आहे. आपल्या जळकोटमधलं सर्वात ज्येष्ठ व्यक्ती इथे कोण येतात उपस्थित? बापू आहेत. बापू, 30 वर्षापूर्वी आपल्या जळकोटमध्ये किती मोटरसायकली होत्या? 2-3 असतील. कोणाकडे होत्या आठवतं का आपल्याला? काही व्यापाऱ्यांकडे होत्या, 2, 4, 5 असतील. आता आज जळकोटमध्ये किती मोटरसायकली असतील? एक उदाहरण तुमच्या समोर ठेवतोय. 1000, 2000, 3000 घरं किती आहेत जळकोटमध्ये? 1500 घरं आहेत. म्हणजे एका घरामध्ये किमान एक तरी मोटरसायकल असेल, 2-2 आहेत, म्हणजे 2,500-3 हजार मोटरसायकली झाल्या. आता या 5-10 मोटरसायकलीवरनं जो प्रवास 2,500-3 हजार मोटरसायकलीपर्यंत झाला तो गेल्या 5 वर्षात झाला का?
गेल्या 5 वर्षात हे सर्व रस्ते झाले का? गेल्या 5 वर्षात पिण्याच्या पाण्याची सोय झाली का? आरोग्याची सोय, दवाखाने, शिक्षणाची सोय, शाळा, कॉलेजेस हे सर्व कधी झाले? या 5 वर्षात झाले का? काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून हे सर्व काम झालेलं आहे. आदरणीय मधुकररावजी चव्हाण साहेब पालकमंत्री असताना जे प्रचंड कामं झाली तुम्हाला माहिती आहेत. जो मोठा निधी त्यांनी आवर्जून खेचून आणला तुम्हाला माहिती आहे. डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेब मंत्री असताना आपल्या भागामध्ये त्यांनी केलेलं काम तुम्हाला माहिती आहे. पाटबंधारे विभागाच्या माध्यमातून केलेलं काम असेल, ऊर्जा विभागाच्या माध्यमातून केलेलं काम असेल, ही सर्व कामं जी आहेत ती काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसने केली. 5 वर्ष सत्तेत राहून भाजप आणि शिवसेनेने एकही मोठं काम केलं नाही असं माझं ठाम मत आहे. आपल्यापैकी कोणाला जर वेगळं काही माहिती असेल तर सांगा. गेल्या 5 वर्षात शिवसेनेचे पालकमंत्री होते, एक तरी त्यांनी काम केलं असेल तर मला सांगा. मग ज्या लोकांनी सत्ता असून आपलं काम केलं नाही त्यांच्या पाठीशी उभं राहायचं का ज्यांनी अडीअडचणीत आपल्याबरोबर खंबीरपणे साथ दिली त्यांच्या पाठीशी उभं राहायचं? ज्यांनी काही कामच केलं नाही विकासाचं यांच्या पाठीमागे राहायचं का ज्यांनी अहोरात्र परिश्रम करून आपल्या भागाचा विकास केला त्यांच्या पाठीमागे उभं राहायचं? हा अतिशय महत्त्वाचा निर्णय आपल्याला सर्वांना घ्यावा लागणार आहे. नळदुर्गच्या अणदूर आणि नळदुर्गचा तो चौक, त्याला आपण काय म्हणतो? गोलाई, काय म्हणतो? गोलाई. गोलाईच्या तिथे तुम्हाला 2 मोठ्या इमारती दिसतात अर्धवट दिसतात का? मोठ्या इमारती आहेत. कशाच्या इमारती आहेत? दवाखाना, ग्रामीण दवाखाना, ग्रामीण रुग्णालय कोणी मंजूर केलं? पैसे कोणी आणले? आणि मग आता अर्धवट काय? आदरणीय चव्हाण साहेब पालकमंत्री असताना ते ग्रामीण रुग्णालय, तिथलं ट्रॉमा सेंटर त्यांनी खूप कष्टाने मिळवून घेतलं, निधी आणला, काम जे आहे ते सुरू झालं, एका टप्प्यापर्यंत काम पोचलं. परंतु या भाजप शिवसेनावाल्यांनी रुपया दिला नाही, त्याच्यामुळे त्या वास्तू आता अर्धवट अवस्थेत पडल्यात. तोच दवाखाना पूर्ण झाला असता, सुरू झाला असता, आपल्या भागातल्या रुग्णांना, आपल्या भागातल्या जनतेला रुग्णसेवा उपलब्ध झाली असती का नाही? आरोग्यसेवा उपलब्ध झाली असती का नाही? ट्रॉमा सेंटर जर सुरू झालं असतं तर अनेकांचे प्राण वाचले असते का नाही? आणि मग सत्तेत असून देखील निधी न देण्याचं पाप जे आहे ते जर कोणी केलं असेल तर ते भाजप आणि शिवसेनेने केलं.
मी साधा आरोग्य खात्याच्या बद्दल आता बोलत होतो, त्याच्यासारखंच सार्वजनिक आरोग्य खाते शिवसेनेकडेच आहे. अजून एक खातं त्यांच्याकडे आहे, महत्त्वाचं खातं आहे, उद्योग खातं आहे. परंतु या उद्योग खात्याच्या माध्यमातून देखील आपल्या कौडगावच्या MIDC साठी त्यांनी गेले 5 वर्ष काहीच केलं नाही. मी राज्यमंत्री असताना 2500 एकरची MIDC आपण मंजूर करून घेतली होती. तिथे गॅस, पाणी, विजेची सोय केली होती. आता फक्त उद्योजक आणून तिथे उद्योग सुरू करायला लावायचे होते, परंतु शिवसेनेच्या या मंत्र्यांनी काहीच केलं नाही. आम्ही पाठपुरावा करून देखील. निवडणूक म्हटलं की वेगवेगळे विषय पुढे येतात, वेगवेगळे उमेदवार असतात. आता तुम्हाला सर्वांना अतिशय गांभीर्याने निर्णय घ्यावा लागणार आहे की पुढच्या काळात आपल्या भागाचा विकास जो आहे तो कोणाच्या माध्यमातून होऊ शकतो. उस्मानाबाद जिल्ह्याच्या अनुषंगाने सगळ्यात महत्त्वाचा प्रकल्प जर कुठला असेल, कुठला माहिती आहे का तुम्हाला? जिल्ह्याच्या अनुषंगाने सगळ्यात महत्त्वाचा प्रकल्प, आज जी दुष्काळी परिस्थिती आहे, आपल्याकडे जेव्हा पाऊसकाळ चांगला असतो तेव्हा पाणी साठवण्याची सोय पूर्ण आहे, शेतकऱ्याला तेव्हा पाणी उपलब्ध होतं आणि शेतीच्या माध्यमातून जवळजवळ 2000 कोटी रुपये उस्मानाबाद जिल्ह्यातल्या शेतकऱ्याच्या हातात येतात, घरी येतात. परंतु जर पाऊसच कमी पडला, दुष्काळी परिस्थिती असली तर काय करायचं? याच्याबद्दल 99-2000 मध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने पुढाकार घेतला. आदरणीय डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेब, आदरणीय मधुकररावजी चव्हाण साहेब आणि इतर त्यांचे जे सहकारी आहेत त्यांनी मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख साहेब त्यांच्या मदतीने उस्मानाबाद जिल्ह्यासाठी, बीड जिल्ह्यासाठी पाणी मंजूर करून घेतलं कृष्णा खोऱ्यातलं. त्या प्रकल्पाचं काम 2014 मध्ये पालकमंत्री, 2012 मध्ये चव्हाण साहेब, 2012 मध्ये चव्हाण साहेब पालकमंत्री असताना ते काम सुरू केलं. मोठ्या गतीने काम सुरू झालं. महत्त्वाचा प्रकल्प, काही लाख एकर जमीन बागायती होणार, जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्याला पाणी मिळणार, पश्चिम महाराष्ट्रातलं पाणी मिळणार, एवढा महत्त्वाचा तो प्रकल्प. काम चालू झालं, परंतु गेल्या 5 वर्षात याच भाजप शिवसेनावाल्यांनी इतके कमी पैशाची तरतूद केली की काम बंद पडले. काम पूर्णतः बंद आहे. ऐतिहासिक प्रकल्प, क्रांतिकारी प्रकल्प, तुमच्या माझ्यासाठी अतिशय महत्त्वाचा प्रकल्प, परंतु या भाजप शिवसेनावाल्यांनी त्याला पैसे कमी देऊन कामच बंद पाडलं.
आता मी आज तुमच्या समोर आलोय ती विनंती करायला की तुमचे आशीर्वाद, मताच्या माध्यमातनं पाठबळ हे मला 18 तारखेला तुम्ही मत द्या. आपला प्रतिनिधी म्हणून लोकसभेमध्ये गेल्यानंतर पहिलं काम जर कुठलं आपल्याला करावं लागेल तर ते हा कृष्णा मराठवाडा प्रकल्प, याला राष्ट्रीय प्रकल्पाचा दर्जा द्यायचा, याला केंद्राकडनं भरपूर निधी आणायचा आणि लवकरात लवकर हा प्रकल्प मार्गी लावायचा. या प्रकल्पाच्या माध्यमातून आपल्या शेतकऱ्याची चिंता जी आहे ती काही प्रमाणामध्ये तरी नक्की कमी होणार. आपल्या भागामध्ये ज्या दुर्दैवी शेतकरी आत्महत्या होत आहेत त्याचं प्रमाण निश्चितपणे कमी होणार. एवढा महत्त्वाचा तो प्रकल्प. याचबरोबर मी उल्लेख केलेल्या कौडगाव MIDC मध्ये केंद्राकडच्या ज्या कंपन्या आहेत, केंद्राच्या विविध विभागाकडच्या ज्या वेगवेगळ्या कंपन्या आहेत त्याच्या माध्यमातून एखादा मोठा प्रकल्प आणून आपल्या भागातल्या मुलांना मुलींना रोजगार उपलब्ध करून देणं हे माझं दुसरं प्राधान्य राहील. तिसरा मुद्दा, आपल्या भागामध्ये पर्यटन विकासाला खूप मोठा वाव आहे. अनेक महत्त्वाची धर्मस्थळं आपल्या भागामध्ये आहेत. हिंदू धर्माची आहेत, मुस्लिम धर्माची आहेत, प्रत्येक धर्माची आहेत, बौद्ध आहेत, जैन आहेत आणि याच्या व्यतिरिक्त ऐतिहासिक वारसा मोठा आहे. नळदुर्गचा किल्ला आहे, औशाचा किल्ला आहे, परांड्याचा किल्ला आहे आणि पर्यटनासाठी खूप मोठा वाव आहे. ब्रिटिश काळामध्ये आपल्या osmanabad जिल्ह्यामध्ये हे ब्रिटिश लोक हिल स्टेशन म्हणून यायचे. जसं आपण आजकाल महाबळेश्वरला, माथेरानला जातो, तसं त्या काळामध्ये आपल्या भागामध्ये ते इंग्रजी लोक यायचे, इंग्रज लोक. त्यामुळे आपल्या भागाचा निश्चितपणे पर्यटन स्थळ म्हणून मोठा विकास करणं शक्य आहे. आदरणीय चव्हाण साहेबांनी आणि इतर आपल्या सहकाऱ्यांनी नळदुर्ग किल्ल्यामध्ये जो काही विषय विकासाचा हाती घेतला, अशात गेले का कोणी नळदुर्गला किल्ल्यावर? जाऊन या, गेला नसाल तर बघण्यासारखं आहे. पण त्याच्या माध्यमातनं आपल्या स्थानिक मुलांना जो रोजगार मिळतो ते जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे पर्यटन विकास हा देखील अतिशय महत्त्वाचा मुद्दा राहणार आहे. आपल्या याच परिसरामध्ये सौर ऊर्जेवर आधारित काही वीज निर्मिती प्रकल्प आहेत.
आम्ही निर्णय घेतला होता की उस्मानाबाद जिल्हा हा सौर जिल्हा म्हणून डिक्लेअर करायचा. सौर जिल्हा एकदा आपण घोषित केल्यानंतर अगदी जागतिक स्तरावरचे लोक इथे येऊन गुंतवणूक करतील, सोलर प्रकल्प टाकतील आणि त्याच अनुषंगाने काही उद्योग उभे करतील सोलरला लागणाऱ्या वेगवेगळ्या मशिनरीचा, आणि त्याच्या माध्यमातून रोजगार निर्मिती होईल. हा एक विषय आवर्जून आपण मांडला होता. दुर्दैवाने गेल्या 5 वर्षात या भाजप शिवसेना सरकारने त्या बाबतीतही काहीच केलं नाही. अजित पवार साहेब ऊर्जा मंत्री होते तेव्हा 100 मेगावॉटचा प्रकल्प आपण मंजूर करून घेतला होता. पहिला टप्पा 50 मेगावॉटचा, त्याची निविदा देखील निघाली होती. गेल्या 5 वर्षामध्ये या भाजप शिवसेना सरकारने 2014 मध्ये काढलेली निविदा अजूनपर्यंत अंतिम केली नाही. मी काय म्हटलं कळालं का? 50 मेगावॉटचा प्रकल्प, त्याची निविदा काढून आता 5 वर्ष झाले, आजपर्यंत ती निविदा पूर्ण केली नाही. ती पूर्ण केली असती, तो प्रकल्प उभा राहिला असता तर त्याच्या नादाने देश आणि विदेशातनं अनेक गुंतवणूकदार इथे आले असते, मोठ्या प्रमाणात गुंतवणूक झाली असती आणि त्याच्या अनुषंगाने पुढे रोजगार निर्मिती झाली असती. मी एवढं लांबलचक तुम्हाला जे सांगतोय ते यासाठी सांगतोय कारण लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातनं आपल्याला उस्मानाबाद जिल्ह्याचा विकास जो आहे, आपल्या भागाचा सर्वांगीण विकास जो आहे तो गतिमान करायचा आहे. आपल्या भागातल्या अडचणी आपल्याला सोडवायच्यात. हे सर्व याच्या आधी कधी झालं? काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या काळातच झालं. आज आपण एक वेगळं चित्र बघतोय. उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एकत्र आली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटना, शेतकरी संघटना, शेतकरी कामगार पक्ष सगळेजण एकत्रित आपल्या मदतीसाठी आलेले आहेत. आता हे सर्व एकत्र का आलेत हे देखील तुम्ही समजून घ्यायला हवं. या भाजप शिवसेना सरकारचं काम जे आहे ते लोकशाहीला धरून नाहीये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या माझ्या संरक्षणासाठी जे संविधान तयार केलं ते संविधान बाजूला ठेवून सध्या काम चाललंय. परिस्थिती इतकी भयानक आहे की सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आपली व्यथा जनतेसमोर मांडायला लागलेत पत्रकार परिषदेच्या माध्यमातून. एवढी भयानक परिस्थिती झालेली आहे आणि या परिस्थितीला जर रोखायचं असेल तर स्वाभाविकच आहे की सर्वांनी एकत्रित येऊन परिवर्तन घडवावं लागणार आहे. उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने ठाम निर्णय घेतलाय एकत्र राहण्याचा. याच्या पुढची प्रत्येक निवडणूक काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एक दिलाने पूर्ण ताकदीने लढवणार आहे.
जिल्हा परिषद, पंचायत समिती, जिल्हा मध्यवर्ती बँक या प्रत्येक ठिकाणी देखील काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एकत्र येणार आहे. जातीयवादी जे पक्ष आहेत त्यांना दूर करणार आहे. जातीयवादी पक्षांच्या बद्दल खूप काही बोलायची आवश्यकता आहे मला वाटत नाही, परंतु 2-3 मुद्दे तरी मी सांगतो. महत्त्वाचा मुद्दा हा आहे की काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एकत्र आल्यामुळे पुढच्या काळामध्ये आपल्या पूर्ण जिल्ह्याचा विकास जो आहे तो गतिमान होणार आहे. आदरणीय चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वजण अजून मोठं काय करता येईल, अजून चांगलं काय करता येईल, अजून जास्तीचा निधी कसा आणता येईल हे नक्कीच बघणार आहोत. नळदुर्गला 150 कोटीचे 2 बराजेसचं काम जे आहे ते अर्धवट आहे. याच्या माध्यमातून 2000 एकर जमीन बागायती होणार आहे, ओलिताखाली येणार आहे. परंतु रक्कम न दिल्यामुळे पैसे, मगाचं जे मी बोललो तसंच आहे. एवढ्या कष्टाने हा प्रकल्प मंजूर झाला, काम चालू झालं, परंतु पैसे न दिल्यामुळे सगळं आता ठप्प आहे. अशा लोकांना मतदान.